आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. आधारची दहा रुपयांची किमया न्यारीच असल्याचं प्रतिपादन साथी भास्करराव दुर्वे नाना स्मारक समितीचे कार्यकारी विश्वस्त राजाभाऊ औसक यांनी केलंय. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून आधार फाउंडेशनच्या वतीनं एकवीस ऑगस्टला आधार ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रपती पुरस्कार विजेते सोमनाथ कळसकर गुरुजी, हरिभाऊ कोते गुरुजी, उद्योजक कार्तिक तांगडकर, माजी सैनिक सूर्यकांत घेगडमल, प्राध्यापक आर वाय कमलाकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरवर्षी आधार फाउंडेशन संगमनेरच्या वतीनं या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं जातं. आधारचे शिलेदार असणारे शंभर ज्येष्ठ नागरिक या मेळाव्याला हजर होते. कार्तिक तांगडकर, हरिभाऊ कोते, सोमनाथ कळसकर, बापूसाहेब नन्नवरे यांनी आधारच्या कार्याचं कौतुक करत ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा दिल्यात.
या ठिकाणी बाकीचे सगळे प्रतिभावंत आमचे वेंकटराव सर सैन्यात नोकरी करून त्यानंतरही ते देशसेवेसाठी ते दिलं, पण तो उर्वरित रिटायर आयुष्य ते आधार फाउंडेशन सारख्या त्याला धरून भरपूर काही ते मदत ते करतात. आपण सगळे जर प्रतिभावंत गोमटे सर भरपूर सगळ्या सगळीकडे ते असतात आहे, सगळ्यांचे मला काही परिचय नाही आहे, पण हे सगळे सगळे प्रतिभावंत लोक आहेत. आणि रिटायर लाईफचा रिटायर झाल्यानंतर काय करावं असा प्रश्न लोकांना सगळ्यांना पडतो. रिटायर झाल्यानंतर आता वेळ कसा घालवायचा, पण कोण कुठल्या मार्गाने येतो, कुठे येत असतो, पण ही आपली आधारला जोडलेली मंडळी ते रिटायर झाल्यानंतरही एक सकारात्मक काम ते पहिले त्यांच्या जीवनात त्यांनी केलं आणि त्या रिटायरमेंट नंतरही आधारशी जोडलं. आधारचं एक खूप चांगलं काम आधार करीत आहे, तर त्याशी आपण सगळे जोडले आणि चांगलं ते योगदान दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
अभी तो मैं जवान हूं, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर अभी तो मैं जवान हूं अशा प्रकारची भावना या ठिकाणी मला व्यक्त करावीशी वाटते. कारण का तरुण वयामध्ये जी काही धडपड आपली असते आयुष्याच्या जळणघडींवरती आपलं जे काम चालू असतं त्याच्याही पुढे जाऊन ही मंडळी आज आधार फाउंडेशन सारख्या एका संस्थेमध्ये कार्यरत आहे. यांच्याकडे पाहून खरोखर हेवा वाटतो. मगाशी हे एक उमदं व्यक्तिमत्व भेटलं, अतिशय अवखळ वाटलं हे मला. तरुणपणामध्ये किती उन्हाळ असेल याची मी कल्पनाच नाही करत सर तुमच्याकडे पाहून. आणि अशी माणसं मला आवडतात आयुष्यामध्ये अतिशय खेळकर अशा प्रकारचे. एकदा माझे मित्र मला असे भेटले तर म्हणे मग मला मराठी कॅलेंडर मला छापायचंय व. म्हटलं तू छाप, तुला काय हरकत नाही, तुला मराठी कॅलेंडर काढायचं तर. पण म्हटलं बाबा तू तर इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेला आहे आणि तुला मराठी कॅलेंडर काढायचंय. पण म्हटलं बा त्याची परीक्षा घ्यावी म्हणून त्याला मी म्हटलं तुला मराठी महिने येतात का रे? तर म्हणलं हा मराठी महिने येतात म्हणे, ते काही येतात. म्हणलं वर सांग वर म्हणे चैत्र, म्हणलं अगदी बरोबर, वैशाख अगदी बरोबर, ज्येष्ठ अगदी बरोबर, पुढं म्हटला नागरिक. आपला हा सर्व मराठी महिन्यांचा मेळावा, महाराष्ट्रीयन मराठी माणसाचा मेळावा आहे. ही सगळी सुसंस्कृत कुटुंब वत्सल सर्वांभूती प्रेम करणारी ही माणसं आज या ठिकाणी आहे.
मी सुद्धा या संस्थेला आपण स्वतः म्हणून कर कमवायचं आणि त्या गोरगरिबांना त्याचा लाभ व्हावा असं म्हणून मी काय करत असतो, तर सप्त्यामध्ये विणा घ्यायचा आणि विणा घेतल्यानंतर त्यांना ते काही मोबदला वगैरे देत असतील ते काय पाहायचं नाही, पण ती मिळालेली देणगी मी आधार फाउंडेशनला अर्पण करतो. मी स्वतः त्याच्यामध्ये फायदा घेत नाही. म्हणजे आपण केलेल्या कार्याचं कौतुक होणं हे याच्यात खरं मोठं मोठेपणा आहे.
आधार फाउंडेशनचे जे काम आहे ते सगळ्यांना माहीत आहे. कधी विद्यार्थ्यांसाठी काम करतात, ज्या विद्यार्थ्यांना हुशार आहे परंतु आर्थिकदृष्ट्या ते कमकुवत आहे, अशा विद्यार्थ्यांना हे आधार फाउंडेशन आधार देऊन आज शेकडो मुलांना त्यांनी शिक्षण दिलेलं आहे, त्याचा मला अतिशय अभिमान आहे. आणि आज त्यांनी आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे, त्या दिनाच्या निमित्तानं आजच्या ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी त्यांनी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी या संस्थेला धन्यवाद देतो आणि यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. आणि हा आधार फाउंडेशन हा जो वड आहे हा आपल्या पिंपळीच्या वडासारखा खूप मोठा होऊन हे संगमनेर तालुक्याचे भूषण आहे. हे शिक्षण हा आधार फाउंडेशन महाराष्ट्राचं भूषण होईल अशी मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो.
एक मोठं काम महाराष्ट्राची विवेकी समृद्ध परंपरा जी आहे त्या विवेकी समृद्ध परंपरेचे पाईक असणारे हे सगळे कार्यकर्ते आहेत. हे अशा अर्थाने की महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो ज्ञानयज्ञ सुरू केला, ज्या उपेक्षित घटकांना ज्ञान मिळावं, ज्या महिलांना ज्ञान मिळावं, ज्या समाजाबाहेर फेकल्या गेलेल्या वंचित माणसाला उभं ताटमानेने उभं राहण्याचं धारिष्ट्य मिळावं, असं जे काम त्या काळी त्या गरजेनुसार त्यांनी केलं, तेच काम कर्मवीर भाऊराव पाटलांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या पत्नीचे दागिने विकून वंचितांना शिक्षणाचं मोठं काम महाराष्ट्रामध्ये उभं केलं. आणि त्या साखळीमध्ये ही सगळी मंडळी, शिक्षण ही मूलभूत गोष्ट आहे, कुठल्याही समाजाच्या धारणेसाठी शिक्षण ही अत्यावश्यक गोष्ट आहे आणि ते शिक्षण मिळालं पाहिजे या अट्टहासाने दहा रुपयाची किमया तिथून सुरू झालेला हा प्रवास आज तिथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि हे कार्य माणसाला उभं करण्याचं कार्य चांगुलपणा आणि संवेदनाशिवाय होत नाही. समाजातली संवेदना आणि चांगुलपणा ज्या दिवशी संपेल त्या दिवशी समाज अस्तित्वात असणार नाही. कारण ही संवेदना आज मोफत होण्याची वेळ आलेली आहे.
चला हसूया हा मनोरंजनात्मक खेळही या प्रसंगी आधारचे शिलेदार देविदास गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या खेळामध्ये पुरुष गटात विरेश आडेप तर स्त्रियांच्या गटामध्ये विजया मिसाळ ह्या प्रथम क्रमांकानं विजयी झाल्या. त्यांना ग्रामगीता हे पुस्तक बक्षीस म्हणून दिलं गेलं. स्नेहमेळाव्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा भेटवस्तू देत यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आधारचे समन्वयक संगीत विशारद विनोद राऊत यांनी सर्वांना आपल्या सुरेल आवाजाने मंत्रमुग्ध केलं, तर स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आधारचे समन्वयक Vitthal Kaduskar, P D Sonawane, doctor Mahadev Argade, Sukhdev Ilhe, Anil Kadlak, Laxman Kote, व्यवस्थापक सोमनाथ बोऱ्हाडे यांसह आधारच्या सर्वच शिलेदारांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सोमनाथ मदने यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.